ह्यांच्या सगळ्या सांगण्यामुळे त्या भागामध्ये साठ टक्के गुरनाळ, लासोना, बटनपूर, विजयनगर प्रगती झाली. आणि तुम्ही बंधाऱ्याबद्दल यावर्षी काम केल्यामुळे पाणी फुल राहिलं. आता एक निवेदन द्यायला कायम ऑटोमॅटिक व्हावं म्हणून आता पाणी सोडून दिलेलं आहे. पण ऊसाचं क्षेत्र तर भरपूर आहे आणि सगळं तुमचं कारखाना झाल्यापासून तर आम्हाला आनंद झाला. आणि ऊस तर नंबर एक वर आहे. आणि सगळे तुमच्या प्रसिद्ध अधिकारी, मला या उदगीरच्या साहेबाचं, आमच्या देवणीचे साहेब, आता सगळ्याचे नावं घेत नाही, आत्म्याचे राहुल पाटील एवढे एवढे हैराण होतात. आणि गावसाने साहेबासारखा तर माणूस होणेच नाही. आता मॅडम आले, आता बघूच पुढे काय आजच का कळणार आहे. त्या भागातले सगळे शेतकरी आज चाळीस वर्षापासून प्रगतीवर आहे, पण निव्वळ शेतीत आणि उत्पन्नात बारा क्विंटल, चौदा क्विंटल, पंधरा क्विंटल सोयाबीन असो, हरभरे असो, तुरी असो घेणार आहे. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवितो. माझं वय झालेलं आहे, पण माझ्या सांगण्यामुळे एरिया वाकला हे तुम्हालाही माहित आहे. आता तेवढं तर साडेतीन सांगायची गरज नाही.
नाही, आपण सगळ्यांनी जी सूचना सांगितली, हे बघा, कोणत्याही कामाचा.